26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Sangola तालुक्यात दीपक आबा साळुंखे पाटील सायन्स कॉलेज अँड महाविद्यालय, कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या कॉलेजमध्ये झालेला 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन तिरंगा फडकावून मोठ्या उत्साहानं पार पडला. लहान मुलं मुली देशभक्ती गीत गाताना, मराठी इंग्लिश चांगल्या प्रकारे भाषण करताना दिसून आले. NCC आणि मनोरंजन विविध कार्यक्रम चांगल्या प्रकारे झाले. शिक्षण, कला, क्रीडामध्ये कॉलेजला अग्रेसर करण्याचा संदेश देताना प्रमुख पाहुणे बाळासाहेब करांडे, घोडके major, Gorad major, Dagdu Shingade major, Hanumant Khandagale major, Ashok Khandagale major, Amol Sakhare, Sahebrao Gedde, Balasaheb Bile, Balasaheb Dhevare, Mohanrao Ghodke, Nutan Talati, Lingaraj Aldar, doctor Sagar Teli, संस्थापक अध्यक्ष दीपक माने, संचालक शरद माने, प्राचार्य संतोष बंडगर सर, सूत्रसंचालक जवळे सर, आभार प्रकाश आलदर इत्यादी उपस्थित राहून खाऊ वाटप करण्यात आला. अशा प्रकारे प्रजासत्ताक दिन साजरा झाला.
नमस्कार. डॉक्टर पतंगराव कदम बहुउद्देशीय शिक्षण संस्था कोळे संचलित गुरुमूर्ती इंग्लिश मीडियम स्कूल कोळे, GK माध्यमिक विद्यालय कोळे, दीपक आबा साळुंखे पाटील सायन्स कॉलेज कोळे आणि दीपक आबा साळुंखे पाटील महाविद्यालय कोळे या सर्व संकुलाच्या वतीने आज आपल्या भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. ह्या प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगानं महाविद्यालयाच्या परिसरामध्ये सर्व संकुलाच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं विविध उपक्रम साजरे करण्यात आले. यामध्ये गीत, भाषण, त्याबरोबर ध्वजारोहणाला आपल्या कोळे पंचक्रोशीतील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर, पत्रकार बंधू आणि भगिनी सर्व उपस्थित होते आणि यांनी अतिशय चांगल्या उत्साहामध्ये कार्यक्रम पार पडला. आणि या परिसरामध्ये, या संस्थेवरती, या महाविद्यालयावरती प्रेम करणारे सर्व शिक्षणप्रेमी तसेच पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
नमस्कार. दीपक आबा साळुंखे पाटील सायन्स कॉलेज कोळे. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आज कमीत कमी 300-400 विद्यार्थी उपस्थित होते. NCCचं 157चं आपल्यात युनिट आहे आणि NCCचं आपल्या कोळ्यातून मार्चिंग करत कोळ्या ग्रामपंचायतचा ध्वजारोहण आपण फडकवतो आणि मग नंतर येऊन आपल्या महाविद्यालयामध्ये आपण काय करतो, आपल्या महाविद्यालयाचा जो ध्वजारोहण आहे तो आपण करतोय. आणि या ध्वजारोहणाला बरेचसे मान्यवर मंडळी, आजी माजी सैनिक असतील आणि बरेचसे पालक उपस्थित राहून या ध्वजारोहणाला अतिशय एक चांगलं चांगलं सुंदर असं एक मोहरं देखणं स्वरूप प्राप्त करून दिलं, त्याबद्दल सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. नमस्कार.